Gatkal career academy, Satona road, Selu. Police भरतीसाठी नवीन बॅच 2 जूनपासून सुरू. परभणीचे खासदार संजय जाधव यांना वाढदिवसाच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक विठ्ठल काळबांडे आणि मित्रपरिवार, सेलू. परभणीचे खासदार संजय जाधव यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त तरुणाईला दिला नशापासून दूर राहण्याचा सल्ला आणि नशेवाल्यापासून देखील राहा दूर.
कोणाच्याही जीवनामध्ये घडू नये आणि इतक्या टोकाचं पाऊल कोणी उचलू नये. आज युवा पिढी या ठिकाणी उपस्थित आहे. मी सगळ्या युवकांना एवढंच विनंती करेन की नशा पाणी करू नका. बापू, एवढ्या मोठ्या प्रमाणात नशा, टर्मिनल इंजेक्शन काय, गांजा काय, अफीम काय, म्हणजे कोणत्या कोणत्या प्रकारची नशा करायला लागलेत लोक, हे आज कल्पना करू शकणार नाही. 18-18, 20-20 वर्षाचे पोरं वाटेल तशी नशा करून, वाटेल त्या मार्गाचा अवलंब करून, कुठलाही परिवाराचा, मनाचा, आपल्या माईचा, बापाचा, पत्नीचा, मुलाचा विचार न करता टोकाचं पाऊल उचला लागलेत. प्रशासनानं आणि आपल्या सगळ्या युवा पिढीनं अशा गोष्टींना आळा घालण्यासाठी प्रत्येकानं एक दुसऱ्याला जागरूक करणं, मला वाटतं ही आता माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं सगळ्याला मी विनंती करणार आहे की व्यसनापासून दूर राहा आणि व्यसन करणाऱ्यापासून सुद्धा दूर राहा. शेवटी जर आपल्याकडे आवरत नसेल तर आपण त्याला सोडलेलं बरं, मी या मताचा आहे. आणि माझ्यासमोर बापू कधी पिऊन येत नाही कोणी. मी आला तर त्याचं ऐकून बी घेत नाही. माझी बी ती एक खासियत आहे. आणि जे चांगलं काम करतात, चांगलं वागतात, त्याच्याशी मी अर्ध्या रात्री त्यासाठी उभा आहे. त्याला कधीही मागं बघू देणार नाही. हे आज मी तुम्हाला आणखी या वाढदिवसाच्या निमित्तानं सांगतो. शेवटी तुम्ही चांगलं काम करा. वाईट चांगले दिवस सगळ्याच्या जीवनामध्ये येत असते. मी माझ्या जीवनामध्ये खूप वाईट दिवस बघितलेत. मी 10 रुपये माझ्या वडिलाला कधी मागू शकत नव्हती, एवढी माझी पात्रता होती. त्या परिस्थितीतून मी मात करून आम्ही इथपर्यंत पोहोचलो, हे तुमच्या सगळ्याचं श्रेय आहे, माझं एकट्या
परभणीचे खासदार संजय जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक वैभव वैद्य, युवा सेना शहर प्रमुख, सेलू. नामांकित कंपनीचे हार्डवेअर आणि प्लायवूड मिळण्याचे एकमेव ठिकाण मा श्री धनलक्ष्मी आष्टीकर complex, Pathri road, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.